आजच्या आपल्या जो नियोजित रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिरे या कार्यक्रमाचं उद्घाटन बाबांच्या शुभ हस्ते आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय युवराज शेठ कोरडे यांच्या शुभ उपस्थितीमध्ये आणि सर्व मंडळाच्या मार्गदर्शक सभासदांच्या उपस्थितीमध्ये आपण हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न पडलेला आहे. विभागातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ भक्तांना विनंती की आपण कोणत्याही प्रकारचा विलंब न करता आपण लवकरात लवकर या शिबिरासाठी उपस्थित राहायचे. त्याचबरोबर महिलांसाठी रक्त तपासणी आणि एच बी तपासणी या ठिकाणी आपण पूर्णपणे मोफत म्हणजे शिबिरामध्ये आयोजित केलेले आहे. आपण सर्वांनी विलंब न करता लवकरात लवकर बाबीच्या उपस्थित राहायचे आणि मी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी बाबांना विनंती करतो की बाबांनी
श्री गणपती बाप्पा मंगलमय उत्सवामध्ये आपल्या या आणि ज्ञानेश्वर मंदिराच्या परिसरात गणपती बाप्पाची स्थापना करून चार दिवस आपली सेवा, पाच दिवस त्याची सेवा चालू आहे. त्यामध्येच रक्तदान शिबिर आणि आणि असे कार्यक्रम कोणते आहेत, ते कार्यक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत, याची अत्यंत गरज आहे आणि याच्यात तुम्हाला सगळ्यांना सुयश प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन माझे दोन शब्द थांबते.
आरोग्य शिबिर.
करू शकतो. मागच्या वर्षी नाही
आता वाढले तो हिमोग्लोबिन.
काही प्रॉब्लेम नाही होणार. Ramdas I A D at post
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
कसं रक्त काढायचं त्या ते?
क्लिअर आहे वाला, एच बी क्लिअर आहे.
आणि रक्त कसं काय ते?
क्लिअर आहे.
काय नाही. हा बघ.
परत उभं आहे, परत उभं आहे. हम्म.
तुम्ही बंदच पाडला.
हम्म. दादांचं वय किती आहे?
हो, अहो, नाश्त्याला कुठे?
किती वजन आहे?
किती आहे बघा.
अठ्ठावन्न.
त्याचबरोबर खास महिलांसाठी, ज्या महिला या ठिकाणी रक्तदान करतील त्या महिलांसाठी मंडळात या ठिकाणी विशेष असं पारितोषिक आपण ठेवले. त्या सर्व महिला भगिनींसाठी.
ओके ओले.
हिमोग्लोबिन कमी आहे.
याला मारा.
अकरा असेल, अकरा. अकरा का? याच्यामध्ये असे क्लम्स आहेत, समजा बी पॉझिटिव्ह आहे. हे बी मध्ये क्लम्स आले आणि डी मध्ये क्लम्स आले, बी पॉझिटिव्ह असेल.
तुम्ही शेंग पुढच्या वेळेस.
सहा महिन्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड. लास्ट टाइम त्याच्या आधी डोनेशन केव्हा दिलं?
मग तो नाही घेणार वाला, तो फक्त टेस्ट कर.
फक्त ब्लड ग्रुप चेक करायचं. कसल्या गोळ्या झाल्या? गोळ्या झाल्या कशाच्या आहेत?
बंगल्यामध्ये का? काय म्हणतात तो?
ए, कुठे गेला तुम्ही नेमक्या टायमाला? काय करावं तुला, कुठे घेऊन सोडावं? मी कुठे काढले काय केलं आता?
काढले का?
आता उलट झोपाय सांगत
असं करा, असं दोन नाही, एकच बाटली घेणार आहे. असं असं. अयो, अखिलचं बसलं का?
बसवली त्याला.
जाड जाते मग काय ते दोन तास लागेल एक बाटली भरायला.
इकडे ते इंग्लिशमध्ये बोलाय.
स्पीकर ऑन कर ना.
आभार मानले क्लिंटननी माझे, अमेरिकन फोन आलाय रक्तदान केलं.
अरे स्पीकर ऑन कर.
कोणाचे ना दादा रे.
चला तुमचं घ्या टेस्ट करून.
सगळं ठेवू एकत्र. पेन वगैरे सगळं पहा.
हो.
त्यांचं काही नाही पाहिजे, स्कॅन होती ना पूर्ण बॉडी.
जन्मतारीख काय बाबा? नऊ नऊ तीन. चिठ्ठ्या तयार करून घ्या. जाऊ दे काका.
ते आपलं प्रत्येक पार्ट दिसतो स्कॅन होता.
नाव सांगा. जन्म.
चला, ज्ञानेश्वर नगरमधील सर्व गणेश भक्त या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर या दोन्ही शिबिरांचं भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. आपण अजूनही कोणी या ठिकाणी येण्यासाठी बाकी असाल या ठिकाणी यायचे. खऱ्या अर्थानं आजच्या तरुण गटामध्ये आमच्या तरुण मित्रांनी प्रथमतः या ठिकाणी रक्तदानाची बाजी मारली. खरंच मी तुमचं मनाचं कौतुक करतो. काही मंडळी रक्तदान करण्यासाठी आलेली आहे. सर्वांचं मी मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
झोप झोप.
चक्कर येते का तुला? चक्कर येते?
हम्म, हम्म.
चालत आली, वजन कमी झालं तो का वाढलं?
इकडे मगाशी आता बघ, या इकडं.
किती?
मला कळत नाही, तुला काय सांगितलं?
Seventy nine.
काढलं ना.
राहू द्या, राहू द्या.
करा.
अरे आम्ही खाता खाता नको काढू.
चला, रक्तदान सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर शिबिर या ठिकाणी सुरू होत आहे. आपण जर कुठं व्यस्त असाल तर थोड्या काळासाठी आपण माऊलीच्या प्रांगणामध्ये उपस्थित राहायचे आणि आजच्या जे शिबिर आपण आयोजित केलं आहे या शिबिराला आपण सर्वांनी प्रतिसाद देण्यासाठी लवकरात लवकर माऊलीच्या प्रांगणामध्ये.